नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना गोकुल अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यभरावर कसं पावसाचा परिणाम असणार आहे, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर आज पाहायला भेटू शकते, या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या डिप्रेशन इकडे उत्तर आणि उत्तर पश्चिम मध्य प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. एक ऑफवर्ड ट्रफ बनलेला आहे गुजरातपासून तर केरळच्या भागांपर्यंत, तसंच इकडे बांगलादेश आणि बंगालच्या उपसागराच्या आसपास एक नव्याने कमी दाब बनलेला आहे. हा कमी दाब लवकरच इकडे मध्य प्रदेशच्या भागाकडे येताना आपल्याला दिसणारा उत्तर पश्चिम दिशेनं हा समोर वाढणार आहे आणि यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये परत एकदा राज्यामध्ये पावसाला सुरुवात होण्याचा आपल्याला दिसत आहे. शक्यता आहे की या महिन्याच्या आखरीपर्यंत परत एकदा राज्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. विदर्भ, मध्य Maharashtra आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला अशी शक्यता येणाऱ्या दिवसामध्ये दिसत आहे. पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यभरावर पावसाचा जोर कसा असणार आहे या संदर्भातला जर मी तुम्हाला न्यूमेरिक डेटा मॉडेल दाखवला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यातून पावसाचा जोर ओसरणार आहे. फक्त उत्तर मध्य Maharashtra चा भाग सोडला आणि कोकण किनारपट्टीचा भाग सोडला तर राज्यभरावर विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी पाहायला भेटणार आहेत. यामध्ये आपला विदर्भाचा भाग असू शकते, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाचा जोर ओसरणार आहे आणि विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असू शकते पण पावसाचा जोर कमी असणार आहे. तसंच बुलढाणा, अकोला आणि वाशिमच्या भागातही पावसाचा जोर काहीसा कमी असणार आहे. जळगावच्या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते. इकडे नंदुरबार, धुळे आणि नाशिकचा पूर्वी भागांमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाची सरी आणि नागपूर नाशिकच्या पश्चिम भागांमध्ये मुसळधार पावसाची सरी पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकतात. बाकी मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि घाटमाथ्याच्या भागातही मुसळधार पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकतो. ऑक्सफर्ड ट्रफमुळे अशी परिस्थिती या भागांमध्ये असू शकते. पुणे, नगर आणि इकडे छत्रपती संभाजीनगर, तसंच सातारा, कोल्हापूर, इकडे बीड, तसंच लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागात पुढच्या चोवीस तासांमध्ये विखुरल्या स्वरूपात हलका पावसाचे सरी पाहायला आपल्याला भेटू शकतात. मेघगर्जनेसोबत असा पाऊस राज्यभरावर आपल्याला पाहायला भेटू शकते. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक तसंच इकडे ठाणे, पालघर आणि रायगडचा भाग सोडला तर राज्यभरावर अनेक ठिकाणी विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी पाहायला भेट.